हजारोंच्या संख्येनं जिल्ह्यातील अंगणवाडी महिला कर्मचारी आज जिल्हा परिषदेवर आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आहाराचे थकीत पैसे द्या, प्रोत्साहन भत्ते द्या यासह विविध मागण्यांसाठी महिलांनी आंदोलन केलंय.
देणार नाही. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
खाली बसा ना,
हमारी
खाली बसा ना,
दिवाळीत पिठलं भाकर आंदोलन कशासाठी?
खाली बसा ना ताई, खाली बसा ना.
दिवाळीत पिठलं भाकर आंदोलन कशासाठी? चला.
जिल्ह्यातील हजारो महिला अंगणवाडी कर्मचारी आज जिल्हा परिषदेवर धडकले. जोरदार आंदोलन करण्यात आलं. आहाराचे पैसे थकले आहेत, प्रोत्साहन भत्ते थकीत आहेत, तातडीनं ही रक्कम अदा करावी यांसह लाडक्या बहिणींचे पैसे सुद्धा थकले आहेत. दिवाळीपूर्वी तातडीनं ही मदत व्हावी हीच प्रशासनाकडे विनंती करतो, अशा प्रतिक्रिया यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिल्या आहेत.
कामगार संघटनेच्या वतीनं गेल्या सप्टेंबर महिन्यात म्हणजे गेल्याच महिन्यात चारदा आंदोलन केलेलं आहे. एकदा चार हजारचा मोर्चा झाला, निदर्शनं झाली, निवेदनं झाली, परंतु नुसतं आश्वासनापलीकडे काही गाडा पुढे जात नाही. महत्वाचं असं आहे की या महिला बालकांचं कुपोषण होऊ नये म्हणून जे आहार शिजवतात किंवा वाटतात त्या स्वतःच्या पैशातून वाटलेले, त्याची बिलं दोन वर्षापासून दिलेली नाहीये. यांनी बहिष्कार आंदोलन सुरू करून टाकलं त्याच्यावर. मग ह्यांना जाग आली आणि आता त्यांनी पोषण आहाराची मागणी केलेली आहे. दिवाळी अगोदर द्या असं आमचं म्हणणं होतं, पण मॅडम म्हणाले आता मंगल पांचाळ मॅडम की दिवाळी अगोदर आता ते मिळेल का नाही सांगू शकत नाही, पण आम्ही मागणी केलेली. हे वडनेरच्या आहेत, वडनेर बीडच्या कन्नड तालुक्यातील सर्व सत्तर जणींचे पगार फेब्रुवारीचे थकलेले दोन हजार तेवीसचे, चोवीस गेलं, पंचवीस गेलं, अडीच वर्षापूर्वीचे पगार थकलेले आहेत. या रंजना राठोड इथं आलेले आहेत.
ते हे अगदी बरोबर आहे, कारण त्यांना देणं हे जीवावर येत आहे आणि धमक्या देऊन देऊन सीडीपी असेल किंवा सुपरवायझर असेल, आमच्या अंगणवाडी सेविका मदत सरकारनं काम करून घेतात आणि त्यांना मोबाईलचा रिचार्ज वगैरे काही देत नाही. मोबाईल डपडे दिलेले आहे, ते ऑनलाईनही काम करतात आणि ऑफलाईन पण कामं करतात, तरी त्यांना प्रोत्साहन भत्ताप्रमाणे ठरवलेलं आहे, ते देत नाही. आम्हाला प्रोत्साहन भत्ता माहिती नाही. आदिती तटकरे यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला पाच हजाराचे जे वाढ झालेले आहे तर ते पाच हजार आम्हाला सरसकट देण्यात यावं, ही आमची म्हणजे मागणी आहे.
रस्त्यावर मजबूर केलं आम्हाला यायला प्रशासनाचं आणि शासनाचं. एकीकडे शासन अंगणवाडी सेविकांची पिळवणूक करतं आणि दुसरीकडे प्रशासन सुद्धा करतं. आज ज्या अंगणवाडी सेविका इथं शेकडोच्या संख्येने आलेल्या आहेत ते यासाठीच की आमची दिवाळी किमान थोडेसे जास्त पैसे आले, जे आम्ही काम केलेले आहे त्याचा दाम आम्हाला मिळाला पाहिजे, म्हणून या मागणीसाठी आम्ही आलेलो आहे.
ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये चार तारखेला आमचा जी आर निघाला होता. आदिती तटकरे ताईंनीच सांगितलं होतं की पन्नास टक्के वाढ आम्ही अंगणवाडी ताईंना केली, पण त्यांनी आम्हाला धोका दिलेला आहे आणि वाढ सांगून त्याच्यामध्ये तीन हजार वाढवले आणि दोन हजार आमचे बाकी ठेवले. तर त्याच्यामध्ये त्यांनी प्रोत्साहन भत्ता त्या बाकीला नाव दिलं आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी आमच्या कामाची दखल, आम्ही आशाला लागलो की दोन हजार प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. आम्ही इतकं तळमळीनं रेकॉर्ड पूर्ण करून सुद्धा ऑनलाईन कामं केले. आज दिवाळीचा सण तोंडावर आला. आम्ही आशा करत आहोत की आम्हाला प्रोत्साहन भत्ता तर नाव मुळीच नको, पण आमची राहिलेली दोन हजार बाकी, जसं म- मंत्री महोदयांनी आम्हाला शब्द पाच हजाराचा दिला आणि तीन हजार दिले, दोन हजार बाकी ठेवले, ते त्वरित देण्यात यावे. दुसरं म्हणजे पंधरा पंधरा महिने, सोळा सोळा महिने पूरक आहाराचा खर्च आम्ही करत आहोत. तुटपुंज मानधन आम्हाला तेरा हजार मिळतं. बघा, तेरा हजार रुपये तर बँकेतल्या लोकांना बूट पॉलिश करायचे मिळतात.
शासन आम्हाला नुसतं अ, लहान मुलाला कसं आपण चॉकलेट बिस्किट देऊन कामाला लावतो, तसं शासनाने आम्हाला कामाला लावलेलं आहे. आश्वासन दिलं की आम्ही तुम्ही एफ आर एस करा, मग तुम्हाला आम्ही पेमेंट जास्त देऊ, मानधन देऊ, हे करू. आमच्याकडून सगळे कामं करून घेतले. जसे आपण लहान मुलाला चॉकलेट बिस्किट देऊन शाळेत पाठवतो किंवा त्याच्याकडून कामं करून घेतो, तसं या शासनाने आम्हाला असं दाखवलेलं आहे. एक अ, म्हणजे आपल्या घरच्या कुत्र्याला तर किंमत राहते, अशी आम्हाला किंमत सुद्धा ठेवलेली नाही या शासनानं. आम्हाला नुसतंच काम करा, हे देतो ते देतो. झाले दीड वर्ष, दीड वर्षापासून आम्हाला मानधन नाही. हे के- मानधन आहे परंतु हे अ, आहाराचं बिल नाही आमचं वाला. आणि आहाराचं बिल नसल्यामुळे आम्ही आम्ही पण अ, कमी पेमेंट मध्ये कसं भागवणार? घरचं करायचं की या मु- शाळेतल्या मुलांचं करायचं, कोणाकोणाचं बघायचं, या शासनाला कळायला पाहिजे. कारण ल- इतर कर्मचाऱ्यांना भरपूर पेमेंट आहे, आम्हाला तर क- कर्मचाऱ्यांचा पण दर्जा नाहीये. आम्ही मानधनावर आहोत. कमीत कमी या शासनानं आम्हाला वेतन श्रेणी द्यायला पाहिजे आणि आमचे अ, आहाराचे जे राहिलेले बिल आहे ते आम्हाला दिवाळीपर्यंत तर शंभर टक्के द्यायलाच पाहिजे, अशी मी शासनाला.
कन्नड तालुका वडनेर बीट, मी कमल तांदळी बोलते. आमचे तीन वर्षापासून टी ए बिल नाही, आहाराचे बिल नाही, एक एक दीड दीड वर्षापासून. आणि थकीत मानधन आमचं फेब्रुवारी दोन हजार दोन हजार तेवीस मानधनच दिलेलं नाही. वडनेर बीट सत्तर जणी आम्ही वारंवार चक्रा मारून मारून थकून गेलो. ऑफिसला जातो, इथं मोर्चाला येतो, धरणे आंदोलन केलं. पाच वर्षापासून टी ए बिल मिळत नाही. आता दिवाळी जवळ आली तरी आमच्या आहाराची बिल मिळणार नाही म्हणून असे सांगताय आम्हाला. कशी दिवाळी साजरी करायची? आणि त्याच्यामध्ये टी एच्या आहाराच्या फोटो काढा म्हणत्या, फोटो काढायला गेला आमचा वेळ त्याच्यात जातो. आम्हाला मुलाला शिकवण्याचा वेळ भेटत नाही, फेस कॅप्चर होत नाही. एवढे काम करूनही आम्हाला रस्त्यावर आल्या यावं लागतं.